भविष्यातल्या निवडणुका त्या स्वबळावरती लढवण्याच्या विचारात आहात का?
शेवटचा प्रश्न पहिला का विचारताय? ते पाच वर्षानंतर विचारायला पाहिजे, स्वबळावर लढा म्हणून.
नाही, जिल्हा परिषद.
हे बघा, आज सांगतो, भविष्यात निवडणुका आम्ही स्वबळावर लढवी. कोणती हे सांगत नाही, राज्यातली का दिल्ली. आज आमचा आमचा पक्ष देशात सर्वात मोठा पक्ष आहे, राज्यात मोठा आहे, त्यामुळे तेवढी मोठी संख्या आमची आणि जागतिक पातळीवर पण मोठा पक्ष आहे. तर त्या आमचा इतका मोठा पक्ष आम्ही बनवावा या माध्यमातून आम्ही ही नोंदणी करतोय. मोठ्या प्रमाणात नोंदणी करावी, त्याही पक्षापेक्षा दाम दुपटीने करावी आणि आम्ही भारदस्त नोंदणीने आहोत हे दाखवून द्यायचा प्रयत्न आहे.
कोकणाला मत्स्य आणि बंदर खातं मिळालंय. कोकणाला मत्स्य आणि बंदर खातं मिळालंय. त्या दृष्टीने कोकणाच्या दृष्टीने अतिशय महत्वाची बाब आहे. काय नेमकी आपली नेमकी भूमिका असेल मत्स्य आणि बंदर खात्यासंदर्भात?
तुमचा काहीतरी समज आहे ना या खात्यांच्या बद्दल, मी सांगतो चुकीचं किंवा अज्ञान आहे. कॅबिनेट मंत्र्याला जरी एक खातं असलं, दोन खाती असली तर तो कॅबिनेट राज्याच्या सगळ्या खात्याशी संबंधित असतो. तो कुठल्याही विभागावर बोलू शकतो, कुठल्याही विभागाच्या अधिकाऱ्याला सांगू शकतो हे काम करा. तर ठीक आहे, बंदर आहे, फिशरीज आहे आणि बाकीचे खाते काय आम्ही लॉक लॉक लावले नाही आहे, आमच्यासाठी ओपन आहे आणि नितेश तसा सक्षम आहे.
वाल्मिकीकरण संदर्भात जे राज्यामध्ये आता वादळ उठलंय त्या संदर्भात गोपीनाथ मुंडेंच्या आपल्या धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करतायत. काय आपली भूमिका त्या विषयावर असेल?
No comment.
साहेब, रत्नागिरीमध्ये एका ग्रामपंचायतीने बांगलादेशी नागरिकाला जन्मदाखला दिलेला आहे.
काय दिलंय?
बांगलादेशी नागरिकाला जन्मदाखला दिल्याची घटना घडली आहे. आपण काय माहिती?
त्या अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी. अधिकची माहिती माझ्याजवळ नाही, पण कारवाई व्हावी.
सर, राजन साळवी भाजपमध्ये येण्याच्या चर्चा गेले काही दिवस आहेत. अ, राजन साळवी माजी आमदार भाजपमध्ये येण्याच्या चर्चा गेले काही दिवस सुरू आहेत.
मला स्वप्न पडत नाही ना, असं काय स्वप्न मला पडलं नाही. येण्याच्या मार्गावर आहेत, येत आहेत आणि मार्गात असतील ना तर पक्ष विचार करेल ना. तर narayan rane झटकेपट इथे निर्णय नाही घेणार, पक्ष विचार करेल. मग ते आमच्या चांगल्या गोष्टीची प्रसिद्धी द्यावी, लोकांपर्यंत पोहोचवावं यासाठी हे सगळं माईक आणि हे माध्यम आहे ना. नको तर प्रश्न काय रत्नागिरीच्या विकासावर विचारा.
राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प, राष्ट्रीय महामार्गाचं जे काम चाललंय हरवली काटे काटे पॉकेट आणि जवळजवळ सात हजार कोटीच्या कामाचा ज्या भागामध्ये कार्यकारी अभियंत्याची जबाबदारी आहे तिथे दादा कार्यकारी अभियंता पूर्ण वेळ गेले सहा महिने नाहीये, त्यामुळे कामावर परिणाम.
नाहीये, ठीक आहे.
साहेब, मीरा नागपूर.
नो, मी ऐकून घ्यावा, याचं उत्तर होतंय, लोन घेईल त्वरित. मी आमच्या मुख्यमंत्र्यांना सांगेन की त्वरित अधिकारी पाठवा आणि मी टार्गेट दिलंय त्यांना, त्या टार्गेटच्या आत हा हायवे पूर्ण व्हावा.